नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला, LCBची कारवाई. रात्रीच्या सुमारास अवैधरित्या रेतीची वाहतूक करताना रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई आज 3 नोव्हेंबर रोजी रात्री 4 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथे भंडारा LCBने केली. ट्रॅक्टर चालक आर्यन विलास तोंडरे, वय 28 वर्षे, राहणार डोकेसरांडी व हिरालाल शंकर खरकाटे, वय 45 वर्षे, राहणार गौराळा असे ट्रॅक्टर मालकाचे नाव आहे. या कारवाईत एकूण 8,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून जप्त केलेला ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार आज रात्रीच्या सुमारास भंडारा LCBचे अधिकारी कर्मचारी लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत गस्तीवर असताना किरमटी ते डोकेसरांडी मार्गावरून अवैधरित्या ट्रॅक्टर ट्रॉलीने रेतीची चोरटी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली. या माहितीवरून त्या रोडवर पेट्रोलिंग करीत असताना MH 36 AG 1788 क्रमांकाच्या निळ्या रंगाच्या स्वराज 843 XM ट्रॅक्टरने रेती भरून वाहतूक करताना मिळाला. दरम्यान आरोपीने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर घटनास्थळी सोडून पसार झाला. पोलिसांनी याची माहिती लाखांदूरचे नायब तहसीलदार अनिल पवार यांना दिली. त्यानुसार नायब तहसीलदार पवार यांनी ट्रॅक्टरमध्ये असलेल्या रेतीचा जप्ती पंचनामा कारवाई करून स्वतः लाखांदूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली. लाखांदूरचे नायब तहसीलदार अनिल पवार यांच्या फिर्यादीवरून सदर आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या कारवाईत ट्रॅक्टर, ट्रॉली व त्यात भरलेली अंदाजे एक ब्रास रेती असा एकूण 8,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगनजुळे करीत आहेत.